घट कधी उठवावे, उपवास कधी सोडावा, देव कधी हलवावे, कडाकणी कधी बांधावी, याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बघा, 22 तारखेला घटस्थापना झाली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहे ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर navratri 9 दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजे आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. navratri 9 दिवस म्हणजे देवी आईच्या 9 रूपांचे पूजन या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये केले जाते. 2025मध्ये नवरात्रीची सांगता म्हणजे घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास म्हणजे नवरात्राचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता करतात. नवरात्रीचे उपवास कधी सोडायचे, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जातात, तर ती कोणत्या माळेला करायची असतात आणि देवीला अर्पण कोणत्या दिवशी करायचे असते, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचा हे माहिती सांगणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामध्ये घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण हे देव पानावर बसवतात, विड्याच्या पानावर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो कधी अखंड दिवा उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण 99% लोक बघा या 3 चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीमध्ये संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, घट नवरात्रीची सांगता म्हणजे घट जे आहे ते बसवलेले आहेत, तर ते आपल्याला कधी हलवायचे आहे, घट हे कधी उठत आहेत, तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025ला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजे महानवमी आहे. तर महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवले जात असतील तर 1 ऑक्टोबरला बुधवारी महानवमी घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. बघा, बऱ्याच अशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याच अशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्या दिवशी घट, दशमीला घट उठवले जातात, घट हलवले जातात. तर तुमच्या घराची किंवा तुमच्या भागाची जशी पद्धत आहे तशी दसऱ्या दिवशी घट हलवला जात असेल तर तुम्ही 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजे विजयादशमी आहे, त्या दिवशी तुम्ही घट उठवू शकता, हलवू शकता. तुमची जी परंपरा पूर्वापार जशी चालत आलेली आहे पद्धत, जशी तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे पद्धत, त्याप्रमाणे तुम्ही घट उठवायचा आहे. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट उठवले जात असतील तर 1 ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचा आहे, आणि जर दसऱ्या दिवशी घट हलवले जात असेल तर तुमच्या घरामध्ये जर तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दिवशी घट हलवायचा आहे. बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरामध्ये पुरणपोळीचा महानैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना तुम्ही जर दसऱ्या दिवशी विजयादशमी दिवशी घट उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा असतो आणि त्याचा नैवेद्य कुळाप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवेसुद्धा काही ठिकाणी बनवले जातात. पुरणाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर जो तो घटा हलवला जातो. घट हलवल्यानंतर उपवास जो आहे तर तो आपल्याला अष्टमीचा उपवास असतो तर तो नवमी दिवशी सोडायचा असतो आणि नवमीचा किंवा 9 दिवसाचा उपवास असतील तर तेही सोडले जातात. त्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि तो नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि त्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवल्यानंतर असा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे दिवे 11 बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही 11 बनवा. तुमच्याकडे 16 दिवे बनवण्याची पद्धत असेल तर 16 बनवा. तुमच्याकडे 21 पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही 21 पुरणाचे दिवे बनवा आणि त्यांनी आरती करा आणि त्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणाची पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना हा तुम्हाला करायचा आहे आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. <clears throat> मग तुम्ही खीर चपाती करू शकता किंवा मग शिरा करू शकता. तुम्ही दुसरं कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. घटाला कोणताही म्हणजे गोडाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. घट होता आपल्याकडे काय करायचं आहे, 5 मुलं बोलवायचे आहेत. घट उठवताना 5 जेंट्स लोक बोलवायचे आहेत. 5 मुलांना घटाला हात लावायला सांगायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण तळी उचलतो त्याप्रमाणे घट 5 वेळा उचलून खाली ठेवायचा आणि त्यावेळी प्रत्येक वेळी घट उचलताना आपल्याला कुलदेवतेचा जय जयकार करायचा असतो. जसे की आई राजा उदे उदे तुळजा भवानी माता की जय, तो 5 वेळा उदो उदो असं म्हणू शकता. तुम्हाला कोणत्या कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, जो घट उचलताना तुम्हाला ते कुलदेवतेचं नाव घेऊन म्हणायचं आहे. उत्तर दिशेला सरकवून तुम्हाला घट हलवायचा आहे. तुम्हाला मुलांना प्रसाद जो गोड पदार्थ आहे तर तो देऊ शकता. तुम्ही प्रसादाबरोबर कडाकणी दिली आहे तर ती कडाकणी या घटामध्ये दहीभाताचा नैवेद्य पण ठेवला जातो. कडाकणी दिली जातात मुलांना. घट आहे तर तो हलवायचा असतो. नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूया. यंदा महाराष्ट्रात शारदीय नवरात्रीची 8वी माळ जी आहे तर ती 30 सप्टेंबर 2025 रोजी वार मंगळवार आलेले आहे. महानवमी शारदीय नवरात्रीची नवमी म्हणजे ती 1 ऑक्टोबरला वार बुधवारी या दिवशी आलेली आहे. महादशमी दसरा जर तो 2 ऑक्टोबरला आलेला आहे, वार गुरुवार आहे. तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे उठताना उपवास किंवा पाण्याचा उपवास हा महाराष्ट्रात म्हणजे शारदीय नवरात्री म्हणजे अष्टमीला शारदीय नवरात्रीच्या 8व्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्ही 30 सप्टेंबर मंगळवारी 1 तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे आणि मंगळवारी धरायचा, बुधवारी सोडायचा. महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे 9व्या माळेला तर तो उपवास तुम्हाला 1 ऑक्टोबर रोजी धरायचा आणि 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट उठवताना उपवास धरायचा असेल तर घट उठवल्यानंतर उपवास हा सोडला जातो. आपल्याला उपवास सोडताना जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणे टाळायचा आहे. उपवास सोडताना सात्विक अन्न पदार्थ आपल्याला खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवले असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तीच ताट तुम्ही दाखवले घटाला तरी ते उपवास सोडण्यासाठी घ्यायचे आहे. जो पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून जो पदार्थ दाखवलेला आहे तोच पदार्थ तुम्हाला उपवास सोडताना सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला त्या पदार्थावर सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण यांचा वापर आपण अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे. तसेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे, गोड अन्नपदार्थ बनवूनच. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगी या पदार्थाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे अन्नपदार्थामध्ये पिळणे हे देखील आपल्याला टाळायचं आहे. या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की याचे पालन करायचे आहे. आता बघूया कडाकणी कधी बांधायची आणि घटाला ती कधी बांधायची. कडाकणी म्हणजे एक गोड पदार्थ असतो, गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याच अशा घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून हे पदार्थ बनवले जातात. म्हणजे याला कडाकणी बनवणे असे म्हणतात. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या 5 सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी असतील, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा देखील असतो. असे विविध प्रकारचे सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर ती गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते. नैवेद्य दाखवला जातो तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी 5व्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी सप्तमीला म्हणजे 7व्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, काही ठिकाणी महानवमीला कडाकण्याचा नैवेद्य हा घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे <clears throat> तुमच्या घराची पद्धत असेल त्याप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्या माळीला घटाला अर्पण करायच्या आहेत किंवा तुमच्या कुलदेवाच्या मूळ ठिकाणी, मुख्य ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. त्या त्या पद्धतीने तुम्हाला घराची पद्धत असेल त्याच पद्धतीने कडाकणी बनवायच्या आहेत. अष्टमीला, सप्तमीला, नवमीला त्या माळेला तुम्हाला घटाला बांधायचे आहेत किंवा देवीला अर्पण करायचे आहेत. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारची कडाकणी बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशी कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे 5 सोबत अलंकार केलेले असतात देवीला ते देखील त्या कडाकण्याबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहेत, म्हणजे ओवायच्या माळेमध्ये 5 कडाकणी 5 आपण आलं सौभाग्य अलंकार ते ओवून घ्यायचे आणि त्याची माळ आपल्याला अर्पण करायची. देव हे कधी हलवायचे किंवा घट हे कधी हलवायचे असतात तर बघा, घट हे महानवमीला उठवले जातात, म्हणजे 1 ऑक्टोबर बुधवारी हलणार आहेत. आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दुसऱ्या दिवशी विजयालक्ष्मी दिवशी तर हे देव हलवायचे आहेत आणि देवांची पूजा ही दशमी दिवशीच म्हणजे विजयादशमीला दसऱ्या दिवशी करायची आहे. जे देव आपण पानावर बसवलेले आहेत, घटी बसवलेले असतात, तर ते देव पान आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे असतात. विजयादशमी दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी आपल्याला देवांची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. मग तुमच्याकडे ही पद्धत असेल नसेल तर तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. बघा, त्यानंतर जो घट आपण हलवल्यानंतर घटातलं जे पाणी आहे ते आपल्याला पाणी घरामध्ये जे झाडं आहेत ते झाडे लावलेले असतात कुंडीमध्ये, त्याला अर्पण करायचं आहे. त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. 9 दिवस त्यामध्ये देवीतत्व हे उतरलेलं असतं, आपल्या देवीचाच कुलदेवीचा आशीर्वाद त्यामध्ये असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. घरामध्ये माळा, जे विड्याचे पाने असतील, जे फुलं वगैरे असतील, जे काही निर्माल्य असतील ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बाकी जे देव आहेत ते आता नवमीच्या दिवशी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी देवपूजा करू शकता. दशमीच्या दिवशी हलवले जात असतील तर दशमीच्या दिवशी किंवा दसऱ्या दिवशी तुम्ही देवपूजा करू शकता. अखंड दिवा तर तो कधी उचलायचा बघा, जर तुम्ही घट हलवले असतील तरी ते अखंड दिवा तसाच तेवत ठेवायचा आहे. हाताने विझवायचा नाही, फुंकर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मावळला पाहिजे, त्याचा तो स्वतःहून विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही की आपण स्वतः तो दिवा फुंकर मारून विझवायचा नाही किंवा हाताने विझवायचा नाही. अखंड दिवा तसाच तेवत ठेवायचा आहे. आता घट उठवले आहेत, घट हलवले आहेत, पण अखंड दिवा त्यात थोडंसं तेल आहे तो उचलून बाजूला ठेवू शकता. देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तर तो दिवा स्वतः आपण विझवायचा नाही. जेव्हा स्वतःहून मावळेल, स्वतःहून विझेल तेव्हाच तो दिवा साईडला ठेवायचा आहे. तुम्ही तो दिवा स्वच्छ करून नंतर ठेवून द्यायचा. याआधी तुम्ही थोडंसं त्यामध्ये तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना जो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला घट हलवायचा असतो ना, आणि बघा घट हलवल्यानंतर आता मी सांगितलं त्याचं पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे काही 1 रुपयाचं नाणं असेल ते घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते माळा फुलांच्या माती असेल, काही साहित्य असेल घटाचं ते घटासाठी वापरलेलं आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. दहीभात जे आहे ते तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचा आहे. थोडासा दहीभात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. <clears throat> त्याचबरोबर 1, 2, 3 चुका भरपूर जण करत असतात, ते म्हणजे घटाचा नारळ जो श्रीफळ आपण बरेच जण श्रीफळ म्हणून फोडतात, पण हे त्याचा प्रसादही खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक देवीतत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून तुम्ही घराण्यानुसार तुमच्या ठरवा. नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काही करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप म्हणून त्या नारळात आपण पूजलेला असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलं अखंड दिवा होता तो विझवायचा नाही, तसाच सुरू ठेवायचा. जोपर्यंत त्यातील तेल संपत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच सुरू राहू द्या. तेल संपले की तो दिवा आपोआप शांत होईल, काही हरकत नाही. अजून एखादा दिवस राहील, जोपर्यंत तो तसाच राहील तोवर तसाच ठेवा.
तसाच तेवत ठेवा. जे कलशातील पाणी आहे ते घटामधलं ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं नाही. बघा, यावर्षी घट कधी हलवायचे याविषयीचे अनेक प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. अखंड दिवा कधी विझवायचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.